बस! आश्चर्य नवा चमत्कार या गणदाट अरण्यात प्रवेश केला आणि कशासाठी असेल स्वतःचं कर्तव्य पूर्ण करण्यासाठी. पण याच गणदाट अरण्यात एक सारखा आम्ही मार्गक्रमण करत असताना त्या त्रिकालज्ञानींचं आगमन आणि त्या त्रिकालज्ञानींचं आणि आमची गाठा भेट झाली. एक सारखा विचार माझ्या मनात वावरत होते आणि त्याचा विचार माझ्या मनात वावरणारा विचार दूर कुणी केला असेल तर त्याचा त्रिकालज्ञानीला. कारण त्याच मृत्युलोकाच्या ठिकाणी स्वतःचं अस्तित्व प्राप्त करावं म्हणून त्याच त्रिकालज्ञानीच्या मुखातून शब्द निघाले, हे यक्षराज, तुला जर तुझं अस्तित्व निर्माण करायचं असेल तर या विश्वात वरदान संपादन कर आणि वरदान संपादन केला तर या विश्वात तुझं अस्तित्व प्राप्त होईल. ब्रह्मवाक्याच्या लागला त्यांच्या शब्दावर विश्वास ठेवला आणि त्यांच्या मुखातून निघाला शब्द, हे यक्षराज, ज्या पर्णदी पर्वतावर ज्या पर्णदी पर्वतावर जाऊन ज्या शिव शंभू महादेवाची भक्ती केली त्या भोळ्या देवाला प्रसन्न करून घेतलास तर तुझा इच्छित पूर्ण होईल. म्हणून माझ्या अरण्याचा त्याग करून या पर्णदी पर्वतापर्यंत आलो. पर्णदी पर्वताच्या पायथ्याशी उभा आहे, या शिखरावर जाईल आणि माझ्या देवाला आत्मसात करीन. म्हणून या पर्णदी पर्वताच्या पायथ्यापासून निघाला यक्ष या पर्णदी पर्वताच्या शिखरावर आला.